बदलापूरमधील अल्पवयीन मुलीवर अत्याचार करणाऱ्या अक्षय शिंदेबद्दल महत्त्वाची अपडेट समोर येते. आताच काही वेळापूर्वी अक्षय शिंदेच्या मृत्यूच्या बातम्या समोर आल्यात. ही नेमकी आत्महत्या की पोलिसांकडून स्वसंरक्षणासाठी झालेल्या गोळीबारात अक्षय शिंदेचा मृत्यू झालाय, असे अनेक प्रश्न आता उपस्थित करण्यात आलेत. राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी पत्रकारांशी बोलताना अक्षय शिंदेनं पोलिसांवर गोळीबार केल्यामुळे पोलिसांनी स्वसंरक्षणासाठी त्याच्यावर गोळ्या झाडल्या अशी माहिती दिली आहे. या संदर्भात पोलिसांना चौकशीचे आदेश दिले असून पोलीस अधिक तपास करतायत असंही ते म्हणाले. अक्षय शिंदे यानं निलेश मोरे यांच्याकडे त्यांची सर्व्हिस रिव्हॉल्व्हर हिसकावून घेण्याच्या झटापटीत निघालेली गोळी लागून निलेश मोरे जखमी झालेत. अक्षय शिंदेसोबत गाडीत उपस्थित पोलिसांना हाय बीपीचा त्रास झाल्यामुळे त्यांना ज्युपिटर हॉस्पिटलमध्ये देखील हलवण्यात आलंय अशी माहिती समोर येते. पोलिसांनी दिलेल्या प्राथमिक माहितीनुसार अक्षय शिंदेनं केलेल्या हल्ल्यावर प्रतिहल्ला करताना अक्षय शिंदे मारला गेलाय.